गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत
पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आता बातमी आहे टीचर्स क्लब रुग्णालयाच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण, स्वागत अध्यक्ष दिगंबरराव जांभरुणकर, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे गजाननराव पांपटवार, जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले मान्यवर साहित्य क्षेत्र शाल नाईक, प्रसारमाध्यम संदीप काळे, प्रशासकीय डॉक्टर सुधीर देशमुख, उद्योग भारत रामीनवार, आरोग्य डॉक्टर ऋतुराज जाधव, शैक्षणिक श्यामल पत्की, कला शाहीर रमेश गिरी, सामाजिक बाबुराव केंद्रे, पाणी फाउंडेशन आणि कृषी विश्वनाथ होळंगे, शेख सिकंदर अली. वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन देशमुख. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवाजीराव धर्माधिकारी बंटेवाड, डॉक्टर राम वाघमारे, बालाजी पांपटवार, गणपतराव अंबादासराव, प्रकाशराव विश्वनाथ बडुरे, बापूराव बडुरे सर, पुढारी माझाचे जिल्हा प्रतिनिधी डी. के. तोकलवाड व सर्व मान्यवर उपस्थित होते. पा.